प्रत्येक वर्षी रक्षाबंधनाला भावासाठी नारळाची वडी किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फ्या बनवून कंटाळलाय का? मग आता या वर्षी ना घरच्या घरी बनवलेला स्वस्तात मस्त पेढा खाऊ घाला. हो हो, स्वस्तात मस्तच, कारण हा पेढा बनवला आहे एक वाटी गव्हाच्या पिठापासून. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर एकदम कमी गॅसवर एक जाडबुडाची कढाई ठेवूयात. त्यामध्ये घालूयात 1 कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ, एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यावं. सोबतच घेऊयात पाव कप साजूक तूप किंवा कोणत्याही प्रकारचं डालडा, वनस्पती तूप. सोबतच हे तूप थोडंसं घट्टसरच घ्यायचं आहे. आता यातील संपूर्ण तूप एकखटी न वापरता अगदी थोडं थोडं करूनच वापरूयात. सुरुवातीला एकच चमचा तूप घातलं, गॅसची फ्लेम कमी ते मध्यम केली आणि सतत ढवळत किंवा सतत हलवत हे गव्हाचं पीठ छान असं खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात, जोपर्यंत घरभर सुगंध दरवळत नाही तोपर्यंत. अगदी हलकासा सुगंध सुटायला लागला की मग पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घालायचं आणि पुन्हा एकदा भाजून घ्यायचं. असं थोडं थोडं करत साजूक तूप घातलं की गव्हाचं पीठ एकसारखं आणि व्यवस्थित भाजलं जातं. जर सुरुवातीलाच संपूर्ण एकखटी तूप घातलं असतं तर या पिठाचे गोळे झाले असते आणि मग ते व्यवस्थित भाजले देखील गेले नसते. तर बघा, सुरुवातीला फक्त 2च चमचे साजूक तूप घालून बऱ्यापैकी वेळापर्यंत मी हे गव्हाचं पीठ भाजून घेतले. रंग अगदी छान असा खरपूस आलाय. त्यावेळेला पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप घातलंय. आता पुन्हा एकदा एकदम कमी गॅसवर थोडासा डार्क रंग येईपर्यंत खरपूस भाजून घेऊयात. जर या पिठामध्ये थोडेफार गोळे झाले असेल तर ते लगेचच मोडून घ्यायचे. आता पेढा आहे म्हटल्यानंतर त्याला थोडाफार तरी मलाईदार फ्लेवर हवाच, त्यामुळे घालूयात अर्धा कप मिल्क पावडर. कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजतेने तुम्हाला 30 रुपयांची ही मिल्क पावडर भेटेल, ती तुम्ही वापरू शकता. यामुळे पेढ्याला टेस्ट अप्रतिम येते. आणि तयार झालेले पेढे गव्हाच्या पिठाचे आहे की इतर कशाचे हे देखील समजत नाही, अगदी ओरिजिनल पेढ्यासारखेच टेस्टी होतात. तर बघा, संपूर्ण मिल्क पावडर अगदी छान अशी एकजीव होईपर्यंत खमंग खरपूस सतत हलवत भाजून घेतली. आता यामध्ये घालूयात आपले पेढे गोड चवीचे होण्याकरिता पाऊण कप पिठी साखर. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि पाऊण कप म्हणजे अर्धा आणि प्लस पाव कप, साधारणतः एका कपाला थोडीशी कमी प्रमाणात ही पिठी साखर घ्यायची. आता ही देखील सतत हलवत व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर बघा, तुम्हाला हे मिश्रण अगदी कोरडं वाटत असेल, त्यामुळेच याला छान अशी बाइंडिंग येण्याकरिता आणि त्यासोबत चवही आणखी जास्त छान येण्याकरिता घालूयात पाव कप किंवा थोड्याफार कमी अधिक प्रमाणामध्ये दुधावरील मलाई.
यामुळे या मिश्रणाला छान अशी बाइंडिंगही येईल, ओलावाही येईल आणि त्यासोबत चवही जास्त छान येईल. पुन्हा एकदा पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, तुम्हाला आता हे मिश्रण थोडंसं ओलसर जाणवायला लागलं असेल किंवा यामध्ये हलकीशी बाइंडिंग आल्यासारखं दिसत असेल. खरं तर यामध्ये अजून थोड्या प्रमाणात तूप घातलं असतं ना, तर अगदी व्यवस्थित अशी याला बाइंडिंग आली असती, कारण या पिठालाच थोडंसं तूप सुटलं असतं. परंतु आपण हे पेढे कमीत कमी साहित्यात आणि स्वस्तात मस्त बनवत आहोत, त्यामुळे दुधावरील मलाई या ठिकाणी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा, तुम्हाला या मिश्रणाला छान असा रंगही आल्यासारखा दिसत असेल, सोबतच बाइंडिंगही आली आहे आणि टेस्ट तर अप्रतिम आली आहे. लगेचच हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात, कारण कढाई आपली खूपच गरम आहे. यामध्ये जर हे पीठ ठेवलं तर ते करपू शकतं. सोबतच आपल्याला हे मिश्रण छान असं एकजीव देखील करून घेता येईल. त्यासाठीच मी हे पावभाजीचं मॅशर घेतलंय. आता याच्या मदतीने हे मिश्रण छान असं मॅश करून घेते, जेणेकरून यामध्ये जरासुद्धा गाठी राहणार नाहीत, हे व्यवस्थित असं एकजीव होईल. तर आपलं हे मिश्रण जरासं गरम आहे, त्यामुळे मॅशरने मॅश करा आणि ज्या वेळेला हलकंसं कोमट होईल किंवा तुमच्या हाताला हे सोसवेल त्याच वेळेला हाताने मळून घ्या, ज्यामुळे मिश्रण एकजीव करणं जास्त सोपं वाटेल. तर बघा, काही वेळातच आपलं अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झालं आहे. याला हलकंसं बाइंडिंगपणाही येतोय. जर तुम्हाला जास्तच कोरडं वाटत असेल तर पुन्हा एकदा थोडासा दुधाचा शिपका मारू शकता किंवा तूप घालून मळू शकता आणि व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घेऊ शकता. आता तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही या पद्धतीने हातावरच याचे छोटे छोटेसे गोळे बांधून आणि त्याला पेढ्याचा शेप देऊन पेढे गोल गरगरीत तयार करून घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला ही पद्धत वापरायची नसेल तर आजकाल मार्केटमध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे पेढ्यांचे साचेही मिळतात, ते देखील वापरू शकता. किंवा आणखी एक सोपी पद्धत दाखवते. या पद्धतीची छोटीशी वाटी घ्यायची, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडंसं हे मिश्रण घालायचं, शक्यतो पेढ्याच्या आकाराचं, आणि छान असं प्रेस करून घ्यायचं. तर बघा, अगदी व्यवस्थित असा वाटीच्या आकाराचा आपला या ठिकाणी गोल गरगरीत एकसारख्या आकाराचा पेढा तयार होतो. वाटीला तूप लावून घेतलेलं असल्यामुळे किती सहजतेने हा डिमोल्डही झालेला आहे. यावर तुम्ही थोडंफार केशर किंवा पिस्त्याचे कापही लावून घेऊ शकता, ज्यामुळे पेढा आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता माझ्याकडे पेढ्याचा अशा पद्धतीचा साचा आहे प्रेस यंत्राचा, तर तोच मी वापरणार आहे. यामध्ये या पद्धतीची डिझाईन आहे, ज्यामुळे पेढा आणखी जास्त दिसायलाही छान दिसेल, त्यामुळे मी हाच साचा वापरणार आहे. आता साच्यातील लाडू देखील एकसारख्याच आकाराचे किंवा एकसारख्याच मापाचे तयार व्हावेत याकरिता ना सुरुवातीला आपण या चमच्याच्या मदतीने एकसारखे गोळे तयार करून घेऊयात.
तर बघा, आपले एकसारखे आकाराचे संपूर्ण गोळे तयार करून झाले आहेत. लगेचच पेढे बनवायला घेऊयात. त्याकरिता एक गोळा अशा पद्धतीने साच्यात टाकायचा आहे आणि वरून 2 ते 3 वेळेला प्रेस करायचं आहे. बघा किती मस्त असा हा पेढा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत आहे. याला जरासुद्धा क्रॅक्स गेल्यासारखे देखील दिसत नाहीये. सेम पद्धतीने पटापट दुसरेही पेढे बनवून दाखवते. मस्तच अगदी एकसारख्या आकाराचे किंवा एकसारख्या डिझाईनचे आपले हे पेढे तयार होत आहेत. तर घेतलेल्या या प्रमाणामध्ये बरोबर 20 ते 21 पेढे तयार होतात. या ठिकाणी तुम्हाला 3 ते 4 पेढे कमी दिसत असतील. हे पेढे माझ्या मुलाने खाऊन घेतलेले आहेत. तर तुम्हाला आजची एकदम साधी सोपी अचूक रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एखादा पेढा तुम्हाला हातावर उचलून दाखवते. बघा किती परफेक्ट आकाराचा दिसतोय, मस्त डिझाईनही आहे. तोडूनही बघूयात. तर बघा आतील टेक्स्चर अगदी मस्त असं रवाळ आहे. जरासुद्धा टाळ्याला चिकटणारे नाही आहेत किंवा मग जास्तच पिठळ दिसत नाही आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा या रक्षाबंधनाला आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात. Bye bye.